Welcome, welcome, welcome to my new standup comedy video, जे की मी बसून करतोय. या व्हिडिओमध्ये सगळं काय ऑपोजिट होणार आहे, जस्ट लाईक माय लाईफ. पण तुम्ही हसणार आहे हे नक्की आहे. जर तुम्हाला हसायला नाही आलं तर तुमच्या ह्युमरमध्ये प्रॉब्लेम आहे वेंचर. मी साऊंड इफेक्ट टाकून कल्टी मारणार आहे. दर 3 महिन्यातून मी एक यूट्यूब व्हिडिओ अपलोड करतो. प्रत्येक व्हिडिओला वाटतं की भाई, यावेळेस आपला कमबॅक होणार आहे. जसा मी व्हिडिओ अपलोड करतो, त्यांच्यात एक चुत्या कमेंट करतो, "भाई, भाई, भाई, alien face, alien face, alien face. भाई, हिरवा हो, हिरवा हो, मत कर ये लाला, मत कर." 5 वर्ष झालं मी गांड घासतोय कॉन्टेंट क्रिएशनमध्ये. मला कुत्रं कोणी ओळखत नाहीये. हा वेंचोत, आता मला हिरवा व्हावं लागणार आहे. आता हे कधी पॉसिबल होऊ शकतं? हल्कने माझे गांड मारले ना तर मी हिरवा होऊ शकतो. By the way guys, genuinely सांगतो, कॉन्टेंट क्रिएशनने मला भरपूर काय काय दिलं, भरपूर काय काय कमवलं मी पैसे सोडून. माझे जेवढे पण थोडेफार फॅन्स आहेत जे मला भेटतात, हं? जेव्हा पण ते मला भेटतात, मला खूप भारी वाटतं. I really proud of myself नाही, ऑफ देम, की त्यांच्या त्यांनी मला चेहरा लक्षात ठेवलाय. यार, जेव्हा पण ते भेटतात ना, ऑब्विसली माझे फॅन्स आहेत, प्रश्न तर विचारणारच. त्यांचा एकच प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा की भाई, तुझ्या घरचे काय तुला बोलत नाही, तू शिव्या वगैरे देतो? हे जेव्हा मी ऐकतो, माझ्यातला ज्ञान चोदू मोड ऑन होतो. मी पण बोलतो, भाई, my parents are very supportive, they are very cool. आता या झाटांना काय माहिती, ते इंस्टाग्रामवर नाहीये. माझ्या बापाला फक्त माहिती पोरग व्हिडिओ बनवतं, कसले बनवतं अजून माहित नाहीये. बापाने माझी गांड मारली असते वेंचर. पण now I am fine की आता मी बोलू शकतो की यार, AI, AI. आणि यार, सगळ्यात इन्स्टंट दुसरा क्वेश्चन यार, पर्सनल, खूप पर्सनल, मला असं हृदयाला लागतो माहिती आहे का तो प्रश्न, पैसे. भाई, पैसे तू जोरात कमवले असतील हा? मी मला भाई कमवलेत ना, म्हणून युट्यूबवर माचोदा रहा हूं इधर.
आणि तिसरा क्वेश्चन ऑब्विसली की भाई तू कुठला आहेस? हां, कुठला आहेस तू? मी म्हणतो यार मी बारामतीचा आहे. बऱ्याच बारामतीकरांना माहीत नाही ॲक्च्युली मी बारामतीचा आहे. माझ्या शेजारच्या फ्लॅटमधल्या पोराला माहीत नाही मी बारामतीचा आहे. तो आई घातली माझीच रील्स मला प्रायव्हेट अकाउंटवर शेअर करतोय आणि भाई लिहितोय, भाई दिस is crazy. अरे मी पण म्हणतोय त्याला की भाई तुझं रिअल फेस की व्हिडिओ बघ ना. अरे तो मध्ये माच आहे भाई रिअल फेस ये देख तू. By the way me guys बारामतीचा आहे. बारामतीचा आहे मी. तुम्हाला अथर्व सुदामे माहिती आहे? सुदामे जो पुण्यावर व्हिडिओ बघून फेमस झाला. यार माझ्या पण गांडीतले चूल होते माहिती का, बारामतीवर काहीतरी व्हिडिओ बनवू. 4 व्हिडिओ नंतर माझी गांड फाटली की बनवायचं काय, 10 किलोमीटरवर बारामती संपती वेंचोत. सुदामाचं तिकडं करिअर बनलं, मी इकडं चिवतिया बनलो. तेव्हापासून मला कळलं यार बारामतीत जर फेमस व्हायचं ना तर मला पॉलिटिक्स शिवाय पर्याय नाही. यार पण तुम्हाला असं वाटत असेल मी खूप फेमसाठी डेस्पिरेट आहे you know, पण मी तसं नाही यार, मी खूप डाऊन टू अर्थ आहे. जे पण मला ओळखतात ना माझे फ्रेंड्स वगैरे, मी खूप डाऊन टू अर्थ आहे. नवरात्रीचे दिवस होते, मी तुम्हाला किस्सा सांगतो गाईज. बारामतीमध्ये दांड्या ऑर्गनाईज झालत्या, दांड्या नाईट्स. मी पण म्हणलं यार, मी माझ्या मित्रांना कॉल केला की यार चला यार दांड्या वगैरे खेळायला जाऊ, आहेत का कोणाकडे पासेस वगैरे. <clears throat> Y माझा मित्र मला मला म्हणला की भाई दांड्या नाईट्समध्ये चीफ गेस्ट येणार आहे कोणतरी, तुला माहिती आहे का ते कोण आहे? मी म्हणलं कोण आहे? भाई एकच छावा. काय तुम्हाला माहिती आहे एकच छावा कोण आहे? EC पुण्याचा एक क्रिएटर आहे. भाई माझी गांड जळली, माझ्यापेक्षा जास्त माझ्या मित्रांची गांड जळली. माझे मित्र मला म्हणले पुण्यातले रील स्टार बारामतीमध्ये चीफ गेस्ट येत आहेत, तू 5 वर्ष झालं काय मुठ मारत होता काय? भाई त्यावेळेस माझी जी गांड जळली ना गाईज. बाय the way एकच छावाचं रिअल जे नाव आहे ना ते पण निरंजन आहे. मी बारामतीकरांना सांगतो भाई तुम्ही चुकीच्या निरंजनला सपोर्ट करताय, तुमचा मातीतला सुपुत्र इथे आहे. पण भाई ठीक आहे यार, बारामतीमध्ये कुठला तरी निरंजन फेमस होतोय, चांगली गोष्ट आहे यार. यार मला एक गोष्ट कळली होती की यार हे जेवढे पण मोठे क्रिएटर्स आहेत ना, हे त्यांच्या हंबलनेसमुळं पुढे आहेत, आज डाऊन टू अर्थनेसमुळे पुढे आहेत. मी आज मागं राहिलोय माझ्या गांड मस्तीमुळे वेंचोत.
बारामतीमध्ये सौरभ भोसलेचा शो होता. तुम्हाला माहित असेल यार सौरभ भोसले कोण आहे. भाई तुम्हाला सांगतो, माझ्या गांडीत खूप गांड मस्ती. 4 रील्स माझ्या पण व्हायरल झाल्यात, कळलं का? मी म्हणलं सौरभ भोसलेचा जोपर्यंत स्वतःहून मेसेज येत नाही आपण काय शाट्ट जात नसतो शोला त्याच्या. हा भाई <laughs> भाई सौरभ भोसलेचा मेसेज आला मला की निरू यावं लागतंय. मी म्हणलं येणार ना भाई, कळलं का? मी पण त्याला म्हणलं भाई ॲटिट्यूड वेंचर, कळलं का? Creator to creator talk. हा मी म्हणलं सौरभला, भाई तुझा काय पोस्टर वगैरे असेल तर दे, मी स्टोरीला लावतो. हा मला जे समाजात 4 लोक ओळखतात, वेंचर 4 लोक तर येतील तुझ्या शोला. तो मला असले चिवत्यागिरी काय करू नको, शो ऑलरेडी हाऊसफुल आहे. आय घाले तूच लवकर ये, नाही तर तुला सतरंजी टाकून खाली बसायला लागेल. त्यावेळेस जो माझा ऑरा मायनस झालाय ना बाई, हे तर काहीच नाही. मी खूप एक्सायटेड होतो शोसाठी नाही, अरे माचुदाय शो शो तर क्रेझीच असणार आहे मला माहित होतं. भाई माझ्या गांडीमध्ये किडा वळवळ करायला लागला. मला वाटलं की भाई हाच तो मुमेंट आहे जिथे आपण आपली फॅन फॉलोविंग टेस्ट केली पाहिजे. एक क्रेझी मीटअप घेऊयात. हा भाई 1000 लोक आहेत, होऊन जाऊ दे आपली पण फॅन फॉलोविंग तगडी. हा कॉम्पिटिशन बॅच. मी गेलो शोला, शो संपला, आय घातली, एकाने पण मला ओळखलं नाही. यावेळेस मी स्वतः ओरडून सांगतोय भाई Alien Alien Alien, एकाने सुद्धा ओळखलं नाही भाई. मी खरंच सांगतो गाईज, मी खरंच सांगतो, जेन्युनली सांगतो, सौरभ भोसलेने पण मला ओळखलं नसतं जर मी स्वतः बोललो असतं हाय हाय सौरभ निरंजन. तो बी म्हणला असता यार कोण आहे हा मादरचोत, ह्याचं पहिले तिकीट बघा, फुकट तर नाही आला यो. पण गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या शो नंतर मला माझी किंमत कळली. I am so depress. Shit मला कोणी ओळखलं नाही. घातली मुतले मुतले सगळे माझ्या मेहनतवर 5 वर्षाच्या. माझ्यासोबत माझा एक मित्र आला होता विनायक. मी विनायकला म्हणले यार विनया ही माझी लायकी. विनयला म्हणलं बाई मला खूप डिप्रेस सारखं फील होतंय, खूप अँझायटी फील होतंय. भेंचोत मी 5 वर्ष झाला गाण गाजतो या इंडस्ट्रीमध्ये, मला माझ्याच शहरामध्ये बारामतीमध्ये शट्ट कोणी ओळखलं नाही. आ भाई काय चाललंय माझ्या लाईफमध्ये, मी किती मागे राहिलोय. इकडं माझा रणडी लोणा चालू होता, तिकडे विण्याची गांड फाटली वेंचोत. त्याला वाटलं की भाई हे कुठेतरी उडी विडी मारतोय का काय, शेवट हा माझ्यासोबत आहे, पोलीस माझी वेगळीच गांड मारतील.
पण यार तुम्हाला सांगा, पोरांना आहे ना सांत्वन करता येत नाही माहिती का, धीर देता येत नाही. मला अपेक्षा होती की विना वेंचोत काहीतरी म्हणाल, यार निरंजन तू लेजंड आहेत यार, तू क्रेझी आहेस, तुझा फॅन फॉलोइंग वेगळा आहे. विनय म्हणला भाई होत राहतं आयुष्यात, अजून मेहनत कर. भाई अजून किती मेहनत करू मी? हा, विनाची गांड आवडली होती भेंचोत, यो कुठेतरी उडी मारायच्या आत मी कल्टी मारतो. विनाने कल्टी मारली, मी एकटा, कळतंय का भाई? अशी जी गांड फाटली होती यार. मी तुम्हाला सांगतो यार, थोडं तर प्रेम द्या विंचोत, कळलं का? हा व्हिडिओ अपलोड झाला ना विंचोत, चांगल्या कमेंट करा यार थोड्या. हा मला माहित आहे तरी पण कुठला तरी चिवत्या येणार, म्हणणार बाय बाय ये सब माचोदा यार, Alien filter, alien alien बन. That's it for today guys, thank you so much. आणि प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ तर अजिबात बघू नका, कळतंय का? 4 महिन्यांनी मला परत कमबॅक करायचा आहे.